नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. दादर स्टेशन मॅनेजर ऑफीसमध्ये ६ डिसेंबर निमित्त रेल्वे प्रवासी, रेल्वे प्रशासन, पोलीस यांची मिटिंग संपन्न झाली आहे. ६ डिसेंबर महापरिनिर्वाण दिनाच्या अनुषंगाने सुरक्षेच्या दुपटीने येथे रेल्वे प्रवाशात सुरक्षा, मेडिकल सुविधा, स्टेशन परिसर स्वच्छ ठेवण्याबाबत मार्गदर्शन करण्यात आलंय. दादर रेल्वे स्टेशन मॅनेजर ऑफीसमध्ये मंगळवार दिनांक ३ रोजी रेल्वे प्रशासनातर्फे ADRM station manager ACP शिंदेसाहेब, RPF अधिकारी व पोलीस निरीक्षक अनिल कदम साहेब यांनी मार्गदर्शन केलंय. महाराष्ट्र रेल्वे प्रवासी महासंघाचे अध्यक्ष तथा सेंट्रल रेल्वे कमिटी सदस्य ZRUCC member Abhijit Dhurat आणि RPI अध्यक्ष राजाराम खरात साहेब, कोकण रेल्वेचे दीपक चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी ॲडव्होकेट योगिता सावंत, डॉक्टर मनी सुरेश शेट्टी, रत्नप्रभा सावंत, रेणुका साळुंखे, प्रमोद कासारे, शिरीष सावंत, अतुल जाधव बनसोडे, महिला पोलीस व BMC अग्निशमक कामगार, बूट पॉलिश कामगार, मोठ्या संख्येने रेल्वे प्रवासी उपस्थित होते. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER news.